आपलं नाव चंद्रकांत अशोक शिरोळे, राहणार तळंदगे.
ओके. कुठलं गाव? तळंदगे.
हां, आपली गाय काजळी खिल्लार जातीची आहे.
बरं बरं.
42 महिन्याची आहे.
ओके ओके ओके.
42 महिन्यात व्याल्या. दाताला 4 दात आहे.
आणि हे काय काय कालवड काय कोंड आहे?
कोंड आहे, कोंड झाला.
त्याचं नाव काय आणि गाईचं नाव?
त्याचं चिमण्या. हरणी.
हरणी.
हां, काजळी खिल्लार.
कुठली जात आहे? काजळी खिलार.
हां.
बोला, नाव सांगा.
माझं नाव ओमकार बाबासाहेब कोटकिल्ले, तळंदगे.
कुठलं गाव? तळंदगे. काय कुठचं आहे?
कोंडा आहे.
कोंड आहे. काय नाव आहे?
ह्याचं हौशा.
हौशा. किती वय आहे त्याचं?
आता 6 महिने.
6 महिने. दात काय नाही?
ना बिंदास.
कुठल्या जातीचा आहे?
ते कोसा केला.
कोसा खिल्लारचा. गाय तुमचीच आहे?
हाय.
घरची गाय?
गाय घरचे आहे.
सांगा.
गाव हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हां, तुमचं नाव? हां
राहणार गाव हुपरी.
हां.
आता ही दुसऱ्यांदा आलेले आहे.
बरं. गाईचं नाव काय?
गाईचं नाव हुपरी चंद्रा आहे.
हुपरी चंद्रा. बरं, कुठल्या जातीचे आहे?
कोसा खिलार जातीचे.
कोसा खिलार. बरं. हे काय आहे ते कालवड आहे काय?
कोंड आहे.
कोंड आहे. काय नाव आहे त्याचं?
त्याचं शंभू नाव ठेवलेलं आहे.
किती वय आहे त्याचं?
आता 15 दिवसाचा आहे.
आणि गाईचं वय?
गाईचं वय 3.5, 3.5 वय.
3.5 वय. कोसा खिलार ना?
कोसा खिलार.
सांगा, नाव सांगा.
गोपी सुभाष कोळसे.
कुठलं गाव आहे? हुपरी. काय आहे?
कालवड.
कालवड आहे. किती वय आहे त्याचं?
8 महिने.
8 महिने. कुठल्या जातीचं आहे?
ती उमराणी सोन्या.
बोला.
नमस्कार, मी सद्दाम मुलानी.
गेले तो
हा मैसुरी खिलार आहे.
हां
आपण या ठिकाणी
तो वर्षाचा आहे.
हां.
गाव रांगोळी.
बरं.
आणि हे 1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्षाचा आहे. ओके. बोला.
नमस्कार, माझं नाव सागर यशवंत मोहिते, राहणार रेंदाळ. हा आमचा राज नावाचा खोंड आहे. आता 28 महिने पूर्ण झाले त्याला. दोन दाते आहे, सॉरी, बिन दाते आहे.
बरं, कुठल्या जातीचा आहे?
खिलारमध्ये, काजळ खिलार.
काजळी खिलारमध्ये. किती दात आहेत?
बिन दाते, बिन दाते.
बिन दाते. बैलाचं नाव काय?
बैलांचं ह्याचं नाव हरण्या, सोन्या.
हरण्या. त्याचं नाव? सोन्या. कुठल्या जातीचे आहेत?
खिल्लार.
दोन्ही खिल्लार.
खिल्लार.
किती वय आहे बैलांचं?
बैलांचं वय 8 आहे.
8 वय.
या ठिकाणी स्पर्धेतील सहभाग आपला नोंदवला जाणार नाही याची
सांग, माहिती सांगा. बरं.
डॉक्टर दीपक सोलनकर साहेब, सहर्ष सहर्ष स्वागत.
बैलाचं नाव काय? मालकांचं नाव?
बंडा शिंदे.
बंडा शिंदे. कुठल्या जातीचा आहे बैल?
बैल खिलार.
खिलार. किती वय आहे बैलाचं?
बैलाचं 2.5 वर्ष.
आणि दाताची परिस्थिती काय?
देशी गाईमधील एक स्पर्धक या ठिकाणी खाली येत आहे.
रेसमधला आहे.
डॉक्टरांच्या माहिती करता.